दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये आलो. दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये पेठ तालुक्यामध्ये आलो आहोत. या पेठ तालुक्यातील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत येथे बोलण्यासाठी स्थानिक नागरिक आहे. अं, नाव काय तुमचं?
पांडुरंग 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 चंदरवाड.
पांडुरंग. पूर्ण नाव? चंद्रवाड.
हो.
अं, काय सांगाल आपल्याकडे विकासाबाबत, रस्ते तसेच पाण्याची व्यवस्था कशी आहे?
पाण्याची तर दुर्मिळताच आहे. पाणी पाहिजे, त्याची सोय पाहिजे गावापर्यंत, रस्ते पाहिजे.
रस्ते झाले नाही का?
नाही ना. बाकी गावात आता हे तुम्हाला दिसत ना, कॉन्क्रीट नाही ना एवढं भारी.
कॉन्क्रीट रस्ते नाही.
अं,
मग हे लोकप्रतिनिधी इकडे लक्ष नाही देत का?
आता पण मग थोडेसे काम बाकीचे बाकीच आहेत बा, असं पूर्ण तर नाही ना.
बाकीच आहे काम. काय काय कामं झाले पाहिजे मूलभूत?
मूलभूत म्हणजे आता रस्ते झाले पाहिजे, काही शेतीवाडीसाठी तलाव झाले पाहिजे, लहान छोटे मोठे.
तलाव नाही झाले का?
नाही ना, पाहिजे तेवढे नाही झाले.
आणि आरोग्याच्या सुविधा कशा आहे इकडं?
आरोग्याचे तर आता करंजाळीला जावं लागतं, हर्सूलला जावं लागतं, पेठला जावं लागतं, इथं कोरला जावं लागतं.
जवळ सुविधा नाही?
नाही.
तिथे भेटते का सुविधा तुम्हाला आरोग्याची चांगली?
हे भेटते ना, भेटते पण लांब पडते ना.
चांगली भेट लांब पडते का?
अं,
जर समजा इमर्जन्सी म्हणजे तात्काळ सेवा लागत असली, साप चावला अथवा डिलिव्हरी महिलासाठी, तर मग त्यावेळेस काय करता?
कोर तर करंजाळी बोलवून घ्यावं लागतं सरकारी दवाखान्यामधून.
सरकारी दवाखान्यामध्ये.
हं, गाडी बोलावं लागते.
मग आता विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत, तर काय सांगाल तुम्ही, कोणत्या अं, सरकारला जास्त महत्व द्याल, काय वाटतं तुम्हाला?
आता त्याबद्दल काय नाही बोलायचं आपल्याला.
हो का?
हम्म.
पण मग विकास कामं झाले पाहिजे.
पाहिजे, झाले पाहिजे.
विकास. आपल्यासोबत अ, दुसरे बाबा आहेत. बाबा अ, नमस्कार. अ, काय नाव तुमचं?
नमस्कार, हेमराज माळगावे.
अ, काय सांगाल आपल्या वि- विकास कामांबाबत? एकंदरीत विकास कामे झालेली आहे का तालुक्यामध्ये?
तालुक्यामध्ये काय कामे तर झालेले नाही एवढे. काय रस्ते बिस्ते झाले होते मागच्या वेळेस, पण ते लगेच खराब झाले.
खराब झाले.
हा.
र- आणि गावांमध्ये अंतर्गत रस्ते आहे का चांगले गावांचे?
हा, गावामध्ये आमच्या गोंदे गावात अ, जरा सुविधा कमीच आहे रस्त्याची.
कमी सुविधा.
हा, अ, रस्ते झालेले नाही, गल्ली बोळ.
रस्ते झाले.
हा, आता वॉटर सप्लायचं चालू आहे आमच्या गावात, अ, पाण्याची सोय.
पाणी येतं का मग
अ, नाही, आता सध्या चालू आहे.
सध्या चालू आहे.
हा.
पाणी उन्हाळ्यात पुरतं का तुम्हाला?
नाही, नाही पुरत नाही, पण आता नवीन विहीर काढली. अ, हा आहे.
तिला पाणी आहे का? आरोग्याच्या सुविधा कशा आहे इकडे?
आरोग्याच्या सुविधा म्हणजे करंजाळीला जावं लागतंय, कोहरला जावं लागतंय.
आणि साप चावला वगैरे तर?
तरी मग अ, गाडी बोलवून आम्ही घेतो आणि नंतर हा ॲम्ब्युलन्स नाही येत, बोलवल्याशिवाय नाही.
ॲम्ब्युलन्स येत नाही का? ॲम्ब्युलन्स येत नाही येत ना?
हा,
आणि आता एकंदरीत तुम्हाला निवडणुका लागल्या आहेत, या ज्या सुविधा दिल्या सरकारने, ज्या स्कीम राबवल्या जात आहे, या स्कीम योग्य आहे का अयोग्य?
योग्य आहेत ना, म्हणजे आपल्याला सुविधाच पाहिजे ना आपल्या.
पण महागाईच्या दृष्टीने मला काय सांगा,
महागाई तर महागाई तर वाढलीच आहे ना प्रत्येक वस्तूला, का नाही?
मग सुविधा दिल्या पाहिजे का महागाई कमी केली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
तसं सुविधाही दिल्या पाहिजे, अं, महागाई कमी झाली पाहिजे.
हं. महागाई पण कमी झाली.
हा.
मग आता महाविकास आघाडीला मतदान करणार का तुम्ही का महायुतीला करणार? दोन्ही कोणतं महत्वाचं वाटतं? म्हणजे श- एकंदरीत तुम्हाला सांगतो, शरद पवार का एकनाथ शिंदे?
आता जे विकास करतील आपल्याला तेच आपण ना. एक हा हा.
तुमचं मत विकासाला असेल. हो, हॅलो, मीच विचारतो तुम्हाला.
एवढे परिसरात पांडू धोंडूराम बामणे.
नाव काय तुमचं? ब्राह्मणे.
हां,
अं, तुमच्याकडे आरोग्याची रस्त्याची सुविधा आहे का?
आम्हाला ह्याच नाही, दवाखानाच नाही.
दवाखान्याची सुविधा नाही.
हां,
आरोग्याची रस्त्यांची कशी सुविधा आहे?
रस्ता आता राहिलाय त्या रायतळा राहिला ना.
रस्ते.
हां,
मग आता एकंदरीत तुम्हाला जे पाण्याची याची सुविधा कशी आहे?
पाणी ते नाही तिथे पाईपलाईन वर खिरुणा पाडा आहे डोला मारते तिथे.
हा. मग आता गावात तुम्हाला प्यायच्या पाण्याची काय सोय आहे?
आता दिलाय त्या तिथे पाईपलाईन थोडी करून, पण त्या टाकीत नाही पाडेल.
नाही का?
नाही.
मग आता तुमचे लोकप्रतिनिधी तुम्हाला कसे पाहिजे?
ते आता ठरवू मग.
आमदार कसा पाहिजे तुम्हाला?
त्यांना ते आमदार आता ठरवू नका, ते आपण नाही ठरवू.
कसा पाहिजे? कसा
विकास करणारा पाहिजे.
हम्म.
काम करणारा पाहिजे का
कामच करणार पाहता.
कामच करणार पाहिजे?
हा, समधी निवडून दिली तिनं, पण त्या रापुरा राहिला आहेच का नाही?
काम होती नाही का?
हा,
विकास कामे झालेच नाही का?
झालाय काही राहिलाय असा.
राहिले, अपुरे काम राहिले.
हा हा, आता दवाखान्याचा आणि पाण्याचा प्रश्न.
हो का?
हम्म.
दवाखान्याचा आणि पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे.
हा हो, आणि इथे फुल राहिलाय डोला मारता हे नदीला.
अं, जाण्या येण्यासाठी का?
हा, जाण्या येण्यासाठी त्या उंडून नदी
मग त्या त्या संदर्भात तुम्ही आमदार खासदारांना भेटले होते का?
भेटलो तो, पण ते आखून झालाय नाही ना.
कामं केलेच नाही.
नाही.
मग त्यांनी काही तुम्हाला माहिती दिली असेल ना, आम्ही करू वगैरे काही?
सांगलाय त्यांनी बा करू पूल, पण आखून नाही झालाय.
नाही झाला का?
नाही, आता लगेच निवडणूक आली, आता काय नर असं झालं.